यांचं सुद्धा या निमित्तानं या संमेलनाचा स्वागत अध्यक्ष नात्यानं त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक स्वागत करतो. उपस्थित आपल्या या कार्यक्रमाचे उद्घाटक राज्याचे सामाजिक न्यायमंत्री माननीय संजयजी शिरसाट, Varkari Sahitya परिषदेचे अध्यक्ष हरिभक्त परायण श्री विठ्ठलजी पाटील, आपले काकाजी, Varkari साहित्य परिषदेचे सचिव ज्येष्ठ विचारवंत, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सदानंदजी मोरे, माजी अध्यक्ष हरिभक्त परायण माधव महाराज शिवणीकर, संमेलनाचे नूतन अध्यक्ष आदरणीय हरिभक्त परायण संजय महाराज देऊळकर, हरिभक्त परायण श्री माणिकराव उगदे, हरिभक्त परायण आदरणीय श्री चकोर महाराज बाविस्कर, हरिभक्त परायण श्री अशोक महाराज सावंत, हरिभक्त परायण निवृत्ती महाराज नामदास, व्यासपीठावर उपस्थित सर्व संप्रदायाचे, वारकरी संप्रदायाचे अध्वर्यू की ज्यांनी आपल्या खांद्यावर पताका घेऊन विठ्ठलाचा नामघोष करत अविरतपणे हा संप्रदायाचं नेतृत्व केलं, संप्रदाय टिकवण्याचं काम केलं, सर्व धुरीणींना त्यांना मी मानाचा मुजरा करतो. आणि जमलेले सर्व वारकरी परिषदेचे सदस्य, महाराष्ट्रात आलेले सर्व अध्यक्ष, वारकरी संप्रदायातील सर्व उपस्थित बंधू भगिनी आणि उपस्थित मित्र, प्रथमतः मी आमचे मित्र विठ्ठलराव पाटील आणि आपले सचिव आदरणीय सदानंदजी मोरे यांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो की संत साहित्य संमेलनाचं आयोजन शिर्डीमध्ये करण्याचं त्यांनी ठरवलं आणि ते यजमानपद आमच्याकडे दिलं, म्हणून मी त्यांचं मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो. तर या शिर्डीमध्ये होणाऱ्या साहित्य संमेलनाची एक वेगळी परंपरा आहे, कारण अहिल्यानगर ही संतांची भूमी आहे.
दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणतांब्यामध्ये क्षेत्र पुणतांबा येथे चांगदेव महाराजांची समाधी आहे. तिथपासून तर श्रीगोंद्यातील संत शेख मोहम्मद महाराजांचे जे तीर्थक्षेत्र आहे, अकोला तालुक्यातील अगस्त्य आश्रमापासून तर नेवासा येथील संत ज्ञानेश्वरांचं तीर्थस्थान आहे. ही आपल्या अहिल्यानगरच्या जिल्ह्याची आध्यात्मिक ओळख आहे. प्रत्येक तालुक्यात जे आध्यात्मिक जे स्थान आहे त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. राहुरी तालुक्यातील ताहाराबाद येथील संत महिपती महाराजांचं देवस्थान जे आहे ते प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. अशा अनेक परंपरा संतांच्या पदस्पर्शानं पुनीत झाल्या भूमीमध्ये त्यांच्या आशीर्वादानं आज या भूमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करताना मला मनस्वी आनंद होतोय. आणि म्हणून स्वागत अध्यक्ष नात्यानं पुन्हा एकदा मी आमदार संजय शिरसाट साहेब, सर्व संप्रदायातले आमचे आदरणीय हरिभक्तपरायण आमचे सर्व महाराज, सर्व कीर्तनकार, फडकरी आणि आलेल्या सर्व आमच्या वारकरी बंधू भगिनींचं मी पुन्हा मनापासून स्वागत करतो.
हे पाणी आहे तिथं.
समाजाच्या प्रत्येक स्तरातून संतरूपी व्यक्ती झाली,
इकडे जरा ते थांबा इथं जरा.
त्या सर्वांच्या जीवनामध्ये साधुत्वाचे उदात्त आदर्श प्रकट झाले, त्यांच्या कार्यातून भक्तिरूप अवतरले आणि त्यांनी निर्माण केलेल्या साहित्यातून ब्रह्मविद्येचे आज दर्शन घडले. या सर्व आध्यात्मिक जीवनदृष्टीचा पांडुरंग आपण त्यांना प्रेरणास्रोत मानला गेला. पंढरपूर ही परमार्थिक राजधानी बनली आणि देवळांनी संत धर्माचे लोक विद्यापीठ झाले. ज्ञानोबा तुकोबांचे संत संस्कृतीचे श्वास आहे आणि पंढरीची वारी या संस्कृतीचे प्रवाही सजीव असं रूप आहे. संत ज्ञानदेवांनी या संस्कृतीचा भारतभर प्रचार केला तर संत एकनाथांचे कार्य धर्म मंदिराचे आधार बनले.
संत साहित्यातून व्यक्त होणारी भावदृष्टी, भावसाधना याचे आकार होणं महत्त्वाचं आहे. कारण संत साहित्याने भक्ती आणि सामाजिक शक्तीचा संदेश आपल्या सर्वांना दिलेला आहे. या साहित्याची भाषा कोणती असो, संपूर्ण भारताला भक्तीच्या एकाच सूत्रावर गोवण्याचं काम संत साहित्याने केलेलं आपण पाहतोय. आणि त्यामुळे संत साहित्याचे वैशिष्ट्य काय असेल ते आपले भारतीयता आहे, हे आपल्या संत साहित्याचे एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. संतांची दृष्टी लोकसन्मुख होती, लोक कल्याणाची भूमिका होती. सर्वसामान्यांसाठी लिहिलेल्या साहित्यामध्ये उत्कर्षाची दिशा आहे. केवळ एक संप्रदाय नाही तर त्यामध्ये महानुभाव पंथ आहे, दत्त संप्रदाय आहे, सूफी संप्रदाय आहे आणि दास संप्रदाय सुद्धा. कोणत्याही प्रदेशातील बोलीची भाषा ती स्वीकारताना त्याच्यामध्ये आपल्याला संत साहित्यच पाहायला मिळतं. आणि मराठी भाषेने सुद्धा या संत साहित्याचा पुरस्कार केला. मग या निमित्तानं आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मनापासून त्यांचं अभिनंदन करायचं आहे की त्यांनी हजारो वर्षाची परंपरा लाभलेल्या मराठी भाषेला त्यांनी अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि देश पातळीवर आपल्या भाषेचा गौरव झाला. मला वाटतं की आजच्या साहित्य संमेलनाच्या दृष्टीने एक वेगळं असं वैशिष्ट्य आहे. आणि त्यामुळे मी मुद्दा सांगत होतो की संत साहित्य हे केवळ धर्मापुरते आणि भक्तीपुरते नाही, तर समाजाच्या उद्धाराकरता हे विचार अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि त्यामुळे संत साहित्य टिकून राहिलं तरच समाजाचं ऐक्य, समाजाची विषमता ही त्या निमित्ताने कमी करता येईल. आणि म्हणूनच संत साहित्य हे आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला पाहिजे, अशा प्रकारची माझी व्यक्तिगत भूमिका आहे. तर समाजाची प्रश्नाची उत्तरे साहित्य संत साहित्यातून मिळतात आणि त्यातूनच परंपरा आणि सत्वशील समाजाची निर्मिती होण्यामध्ये मदत होते. आज लाखो वारकरी पंढरपूरला पांडुरंगाचा नामघोष करत जातात, त्या पाठीमागे किती मोठी ताकद आहे.
आणि हीच ताकद समाजाला, समाजाचं ऐक्य त्या ठिकाणी त्याचं प्रतिबिंब आपल्याला सातत्याने दाखवत आहे. आणि तीच खऱ्या मोठी ताकद ही संत साहित्यामध्ये आहे. संतांनी निर्माण केलेलं जे साहित्य आहे ते समाज उद्धाराचे आहे. त्यातील वैशिष्ट्य शोधण्यासाठी का होईना, मला वाटतं मी म्हटल्याप्रमाणे संत साहित्य आपण प्रत्येकाने वाचलं पाहिजे. एकाच वाक्यात संत साहित्याचा उल्लेख करायचा ठरला तर या साहित्याने समाजामध्ये सत्व आणि तत्व रुजवण्याचे काम केले. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की ज्ञानदेवे रचिला पाया तुका झाला असा कळेस, संत साहित्याची माळा विठू झाला असे तुळस. ह्या एका वाक्यामध्ये संत साहित्याच्या अभिवृद्धी काही माहिती आहे आणि संत साहित्यातून समाजावर परिवर्तनाकरता जे काही काम सुरू आहे ते आपल्याला या निमित्ताने अधोरेखित झालं पाहायला मिळतं. संत साहित्य तयार होण्याचे अधिष्ठान हे पंढरीचं पांडुरंग आहे आणि त्यात झालेला प्रवाह जो आहे तो 13व्या शतकापासून आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळेच संत साहित्याने अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पाया सुद्धा मजबूत केला. आणि ज्यावेळी वेद मांडणं आणि ऐकणं अवघड होतं, अशा परिस्थितीत या संतांनी समाजाला सत्य सांगितलं. संत साहित्याने स्त्रीवादी दृष्टिकोन सुद्धा स्पष्ट केला आणि त्यामुळे संत मुक्ताबाई असेल, संत जनाबाई असेल, यांच्या उल्लेखाशिवाय कोणती वारी पूर्णत्वाला जात नाही, हे आपण त्याचा एक वेगळं वैशिष्ट्य आपण या ठिकाणी आपण पाहायला पाहिजे. भारुड असो की गवळण, संत एकनाथ महाराजांनी विचाराचे तत्वज्ञान आपल्याला दिले. शेख मोहम्मद महाराजांनी आमच्या हृदयात गोविंदच असले सांगून समतेचा आपल्याला संदेश दिला. संत गाडगे महाराज असो, संत तुकडोबा महाराज असो, समाज आणि गाव सुधारण्याचा मंत्र त्यांनी आपल्याला योग्याने कृतीतून दिला. ग्रामगीतेतून संत तुकडोबा महाराजांनी ही नवी चेतना समाजात निर्माण केली. स्वातंत्र्यपूर्वीच्या काळामध्ये समाज जागृतीचं काम तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेतून जे निर्माण केले, त्यातून अनेक तरुण स्वातंत्र्य चळवळीवर त्यांनी स्वतःला झोकून दिलं. हे सुद्धा आपल्या संतांचं एक वेगळं आगळं वैशिष्ट्य मित्र आपण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. एकूणच हे संत साहित्य निद्रास्त समाजाला जागा करण्यासाठी उपयुक्त ठरलेलं आहे. कारण निद्रास्त समाज या साहित्याचा स्पष्ट करू शकला नाही तर समाज झोपलेला नाही. कारण आज आपण पाहतो हिंदू धर्म, संस्कृती आणि परंपरा सुरू असलेले आक्रमण पाहता संतांचे विचार आणि त्यांनी निर्माण केलेले साहित्यच आपल्याला दिशादर्शक ठरणार आहे. मित्रांनो, दरवर्षी आषाढीला आपण सर्वजण जातो, सर्वांच्या गाभाऱ्यात जाऊन दर्शन होत नाही. वाळवंटात उभा राहून सुद्धा कळसाला नमस्कार केला तो भक्तीच्या मंदिरातील गाभाऱ्यात आपोआप पोहोचतो. आपल्या संत साहित्याच्या मिळालेल्या भक्तिरूपी ठेवा परमेश्वर प्राप्तीचा मार्ग खुला करून देतो. मराठी साहित्य विश्वाला मिळालेला संत साहित्याचा अनमोल ठेवा पुढे घेऊन जाण्याचं दायित्व आज आपल्या सर्वांना आहे. मला या निमित्तानं जरूर सांगितलं पाहिजे, या संत साहित्याचे गाढे अभ्यासक आदरणीय डॉक्टर सदानंदजी मोरे यांचे योगदान, मोठं योगदान संत साहित्यात राहिलेलं आहे. मराठी साहित्य विश्वास संत साहित्याने वेगळेपणा टिकून ठेवण्याचं काम आदरणीय डॉक्टर मोरे साहेबांनी केलं, त्यांचं सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. आज संत साहित्य संमेलन यशस्वी करण्यामध्ये आमचे मित्र विठ्ठल पाटील उर्फ काकाजी यांनी आपल्या स्वतःला या सगळ्या क्षेत्रात झोकून दिलं. काही दिवसापूर्वी माऊलींचा त्यांच्या पत्नीचं निधन झालं आणि अशातही त्यांनी या साहित्य संमेलन पूर्ण करण्यामध्ये ही त्यांच्याप्रती असणारी बांधिलकी आहे, त्यांच्याप्रती असणारी श्रद्धा आहे. मला वाटतं की दुःखाचं डोंगर डोक्यावर असतानाही ते बाजूला ठेवून त्यांनी या संत साहित्याची मांदियाळी या ठिकाणी उभी निर्माण करताना आपल्या सगळ्यांना त्यांनी निमंत्रित केलं. मी खरं म्हणजे विठ्ठलरावाच्या दुःखात झालेल्या दुःखात आपण सर्व सहभागी आहोतच, पण त्यापेक्षाही त्यांनी या संपूर्ण दुःखावर मात करत हे अतिशय उत्तम अशा प्रकारचं साहित्य संमेलन या ठिकाणी घडवून आणलं. मी त्यांना मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. मित्रो, अधिक वेळ मी घेत नाही. खरं तर मी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राची संतांची भूमी आहे आणि या संप्रदायाची जबाबदारी फार वाढलेली आहे. लोक शिक्षणाचं, लोकजागृतीचं काम आपल्या सगळ्यांनी अति प्रभावीपणे करायचं आहे. आज फक्त पंढरपूरची वारी संपली म्हणजे आपलं काम संपत नाही. पंढरपूरच्या वारीनं आपलं काम अधिक वाढतंय, आपली जबाबदारी अधिक वाढते. या संप्रदायातून नव्हे तर सगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसमोर माझं एक त्यांना आव्हान आहे की समाज जागृती करताना, समाजात अधिष्ठान टिकवताना, उद्याचा नवा समाज नवीन पिढी घडवताना जे दायित्व आपल्याला दिलेलं आहे परमेश्वर पांडुरंगाने, मला वाटतं हे दायित्व पुढे घेऊन जाण्याचं काम त्याच समर्थ, त्याच सामर्थ्यानं, त्याच ताकदीनं आपण सगळे करूया, अशा प्रकारची मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा या Varkari Sahitya संमेलनाच्या निमित्तानं नामदार शिरसाट साहेब आले, आपण सर्व वारकरी, आमचे सर्व फडकरी, सर्व आदरणीय महाराज मंडळी, आपण सर्व राज्यातून आलेले सगळे आमचे बंधू भगिनी, पुन्हा एकदा आपलं मी मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो आहोत. जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी नक्की झाला पाहिजे. अगदी मनापासून धन्यवाद. सामाजिक, आध्यात्मिक अशा सर्व क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे सन्माननीय नामदार साहेबांनी या ठिकाणी उपस्थित राहून आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो आहोत. यानंतर आजच्या या 13व्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचं सूत्रप्रदान सोहळा आपण लगेचच या ठिकाणी करणार आहोत. हरिभक्त परायण माधव महाराज शिवणीकर यांना मी मंचाकडे आमंत्रित करतोय. आपल्या शुभ हस्ते हरिभक्त परायण संजय महाराज देहूकर या ठिकाणी या संमेलनाचे सूत्र मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी स्वीकारतायत. आपल्याला विनंती आहे, आपण हा मुख्य सूत्रप्रदान सोहळ्यासाठी या ठिकाणी जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी करायचा आहे. अर्थातच सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, सामाजिक न्यायमंत्री सन्माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब यांच्या शुभ हस्ते, यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी माधव महाराज शिवणीकर यांच्याकडून हरिभक्त परायण संजय महाराज देहूकर या ठिकाणी या 13व्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाची सूत्र धुरा या ठिकाणी जोपासतात. जोरदार टाळ्यांचा गजर आणि पांडुरंगांचा जयघोष या ठिकाणी नक्कीच झाला पाहिजे. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. यानंतर मी मान्यवरांना विनंती करेल, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी स्मरणिकेचं प्रकाशन या ठिकाणी करावं अशी विनंती या ठिकाणी मी करतो. व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण या स्मरणिकेचं प्रकाशन या ठिकाणी करतो. 13व्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाच्या निमित्तानं संत कृपा या नावाचं जे काही ग्रंथ संपदा आहे, या स्मरणिकेचं प्रकाशन माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब, त्याचप्रमाणे वारकरी साहित्य परिषदेतील सन्माननीय अध्यक्ष हरिभक्त परायण श्री विठ्ठलजी पाटील, त्याचप्रमाणे सन्माननीय सचिव हरिभक्त परायण डॉक्टर सदानंदजी मोरे आणि व्यासपीठावरील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण या स्मरणिकेचं प्रकाशन या ठिकाणी.